Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे साडेतीनशे ते साडेपाचशेच्या साड्या मिशोवरच्या. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी मिस करणार नाही. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या फारच सुंदर आहे आणि लेटेस्ट न्यू डिझाईनमध्ये आहे. या साड्यांना तुम्ही डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी, छोट्या मोठ्या कामासाठी बाहेर जात असाल तेव्हासुद्धा या साड्या तुम्ही घालू शकता किंवा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा या साड्या तुम्ही घालू शकता. खूपच सुंदर दिसणार. या साड्यांची किंमत साडेतीनशे ते साडेपाचशेपर्यंत आहे. तुम्ही या साड्या मिशोवरून परचेस करू शकता. सगळ्या साड्यांची किंमत बजेटमध्ये आहे. तुम्ही या साड्या डेली वेअरसाठी किंवा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा घेऊ शकता. जसं की फ्रेंड्स, ही पर्पल कलरमध्ये बांधणी साडी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये, ही साडी पण खूपच सुंदर आहे. या साडीला तुम्ही छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा घालू शकता. खूपच सुंदर दिसणार आहे आणि सध्या अशा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्यानंतर येलो कलरची साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. तुम्ही या साडीला डेली वेअरसाठी सुद्धा घालू शकता. त्यानंतर ही व्हाईट कलरमध्ये प्रिंटेड जॉर्जेट साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे न्यू डिझाईनमध्ये. त्यानंतर ही जॉर्जेट फॅब्रिकमध्ये येलो कलरची फॅन्सी डिझायनर साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. या साडीला तुम्ही डेली वेअरसाठी किंवा पार्टी वेअरसाठी सुद्धा घालू शकता. त्यानंतर ही पिंक कलरची जॉर्जेटची साडी, या साडीवर डिजिटल प्रिंट डिझाईन दिलेली आहे आणि साडीची बॉर्डर मोत्यांच्या मण्यांनी आहे. त्यानंतर ही जॉर्जेटची प्लेन साडी वर सिल्वर फॅन्सी बॉर्डर सोबत ही साडी पण फारच सुंदर आहे आणि सध्या प्लेन साड्या खूपच फॅशनमध्ये आहे. तुम्ही या साडीला पार्टी फंक्शनसाठी किंवा वेडिंग फंक्शनसाठी सुद्धा घालू शकता. खूपच सुंदर दिसणार आहे. त्यानंतर ही व्हाईट कलरची लिनन कॉटन साडी, तुम्ही या साडीला ऑफिस वेअरसाठी सुद्धा घालू शकता. गर्ल्स असो किंवा लेडीज, दोघांना ही साडी फारच सुंदर दिसणार आहे. त्यानंतर ही अजून एक डार्क ब्ल्यू कलरमध्ये कॉटन लिनन साडी, या साडीला सुद्धा तुम्ही ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी, छोट्या मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा घालू शकता. या साड्यांमधून तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मिशोवरून परचेस करू शकता किंवा मी लिंक कमेंटमध्ये दिलेली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.